अ, तुमचं नाव काय म्हणले?
अंकुश देवारे.
अ, गाव?
अनमाळ.
आता आपण त्यातला तीन फुटाचा प्लॉट पाहिला आणि आता इथं अडीच फुटाचा पाय आलो.
हो. अडीच फुटाचा.
ही ती एकच व्हरायटी आहे, फक्त त्या व्हरायटीचं अंतर अडी तीन फूट आहे, या व्हरायटीचं अडीच फूट आहे.
हो. हां. हो.
कशी वाटेल तुम्हाला व्हरायटी?
त्या व्हेरायटीपेक्षा हे जरा म्हणजे मधात घुसल्यासारखं वाटायला. त्या व्हेरायटीत नाही घुसला समजा, फट्टा घुसला समजा, पण हे थोडं जवळ असल्यामुळं ना कसं याचे फांटे आणि याचे फांटे एकात एक मिसळले.
हां हां
याला तीन फुटाचा अं, फट्टा आवश्यकच आहे समजा.
हो, तीन फूट आवश्यक आहे.
हां, तीन फूट आवश्यक आहे आता.
अडीच फूट आपण इथं ठेवून थोडी चुकी झाली असं मला वाटायला, तर इथं पण आपल्याला तीन फूट पाहिजे होता.
हां, तीन फूट फायद्यातच होता.
बरं, आता या व्हरायटीत तुम्हाला फांद्याची संख्या कशी वाटायली?
एकच झाड जर बघितलं तर सगळं समजा असं खळभर रान सगळं घेतलेलं आहे एकाच झाडात.
हो, एका झाडानं.
हो.
आणि सूर्यफूल याच्यात आंतरपीक घेतला आपण आळ्या वगैरे खाण्यासाठी पक्षी बसावं म्हणून, आणि पोपटांनी इथं हे जे फळ आहे सूर्यफुलाचं त्यात पोपट येऊन त्यातले दाणे खाऊन टाकते, तर त्यासाठी पण आपण ते प्रयोग केला.
हो. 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 ते एका नेमानं चांगलं आहे, कारण याच्यावर पक्षी बसल्यानंतर हरभरा आळ्या पडू शकत नाही आता, कारण हरभरा आळ्या पडल्या की पक्षी खाऊन घेते त्याला, त्याचा काही विषय नाही समजा.
तर हो,
हे चांगल्याचसाठी आहे ती.
हां, ते पण चांगलं आहे.
हो.
आणि एक दुसरं एक म्हणजे याच्यातून उत्पन्न पण येते आपल्याला आंतरपिकातून आंतरपिकातून
हां, याचं उत्पन्न येते आपल्या. हां, दोन्ही याला फायदेमंद आहे.
हां, तर तुम्ही असा सूर्यफुलाचा आणि हरभऱ्याचा प्लॉट कुठंतरी आत्तापर्यंत पाहिला का उभ्या आयुष्यात तरी?
नाही नाही नाही, फायलात नाही. हां हां, नाही फायलात नाही, फर्स्ट टाईम बघायला.
<laughs> तर आता कसं वाटेल तुम्हाला ते?
हम्म. हे एक नंबर आहे.
तर मग आता तुम्ही एवढ्या दुरून आले, हे व्हरायटी, या व्हरायटीला नाव दिलं नाही आपण, आणि ही ती एकच व्हरायटी आहे, यू आर यू बी प्रक्रियायुक्त आहे.
हां हां. हां हां.
आणि त्याच्यामुळं फक्त खतं एकदा टाकायचं आणि पुन्हा जर द्यायचं खत देऊ शकता.
बस बस बस. हां.
बाकी तुम्ही मायक्रोन्यूट्रन्स, वरखत फवारणीमधून सल्फर विल्फर काही द्यायचं नाही.
कोणत्याही गोष्टीची तकलीफ नाही समजा. एक बार काय की खत पेरलं, टेन्शनच नाही.
एकदाच बस शेतकऱ्याचा डोक्याचा ताणच गेला बस. आणि फक्त सरळ सरळ आळीचं मारायचं, कोणताही रोग येऊ.
हम्म, याचे एक वैशिष्ट्य आहे की बा याला फुलं आले की पाणी द्यायची गरज नाही.
एकदा फुलाला सुरुवात झाली की तेव्हाच एकदा शेवटचं पाणी द्यायचं,
की याला हां, पाणी शेवटचं पाणी दिलं की नंतर पाणी द्यायची गरज नाही.
नंतर पाणी द्यायची गरज नाही.
ते आपल्या दुसऱ्या हरभरा नाही की बा हरभरा पोकते मोठाला होते, तसे काही गरज नाही.
हां
याला एक बार फुलं आले की पाणी द्यायची गरज नाही.
हो, आता एकदा खत टाकलं, खताचं नियोजन संपलं, त्याच्यानंतर तुम्ही फवारणीचं नियोजन फक्त कीटकनाशक फवारायचं.
हो. हो. हां. बस बस.
यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं उत्पादन शक्ती तीनपट वाढते, रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढते, बलवान बनते, त्याच्यामुळं काही ताण नाही.
हो. हो. हं.
आणि उरला विषय पाण्याचा, सुरुवातीला पेरल्या पेरल्या चार घंटे द्यायचं
हो. पेरल्या पेरल्या देणं, एक म, हरभरा समजा लहान असताना पाणी देणं दोन वेळेस किंवा तीन वेळेस.
बस.
एक बार फुलावर पा हरभरा आला की एक बार पाणी देणं, त्याच्यावर शेवटचं पाणी देऊन मोकळं कर नाही.
फुलाला सुरुवात झाली बस, शेवटचं पाणी ते, नंतर याला पाण्याची गरज नाही, बस संपला याचा विषय.
हं. नसतं आपल्या हरभऱ्यासारखं नाही ना हे की बा आपल्याला हरभरा घाटे पोकते तर बा त्याला पाणी द्यावं लागते, अशी गरज नाही याला की बा एक बार अं, फुलावर हरभरा आला की डबल पाणी द्यायची गरज नाही.
नाही नाही, काहीच गरज नाही, गरज नाही, बिलकुल नाही.
हां.
दोन पाण्यातच हरभरा येते.
दोन पाण्यात हरभरा येणं.
आणि याचं एकच वैशिष्ट्य आहे, सुरुवातीला चार घंटे पेरल्या पेरल्या द्यायचं, सहा दिवसांनी दोन दोन तास द्यायचं, सहा दिवसांनी पेरल्यावर झालं.
चार घंटे. बस. सहा दिवस. हां. हो.
आणि त्याच्यानंतर डायरेक्ट फुलाला सुरुवात झाली की नंतर कधी द्यायचं नाही, काहीच गरज नाही.
डायरेक्ट डबल द्यायची गरज नाही.
तर अशा प्रकारे हा जो हरभरा आहे यू आर यू बी प्रक्रियायुक्त, याला नाव देणं अजून बाकी आहे, तर आता याला नाव द्यायचं आहे.
हा
आणि इथं एक विशेष आहे, सकाळी दुपारी संध्याकाळी कोण्याही टाईमला या शेतकरी येतात, ते सूर्यफुलामुळं या हरभऱ्याच्या फट्यामुळं एवढं सुपर बगीच्यासारखं दिसायलं.
हा एक नंबर बघून घ्या ना.
शेतकरी यायले, कोणी यायलं, गावातले यायले, व्हिडिओ काढायले, फोटो काढायले, कोणी ते काय टिकटॉक काय इंस्टाग्रामवर टाकायले, ते असं चालूच आहे दिवसभर.
हा हो हो हा हम्म.
तर या प्लॉटवर पाहायची गर्दी आहे भरपूर.
हा हा
तर तुम्हाला कसं वाटायला प्लॉट, म्हणजे समाधानी झाले तुम्ही?
एक नंबर वाटायला. हा समाधान झालं, पाहूनच समाधान झालं याला.
हां, अंतर अडीच फूट पॅक झालं.
अंतर अडीच फूट पॅक झालं.
फांद्याची संख्या कशी वाटायली?
हा फांद्याची संख्या भरपूर आहे, जास्त प्रमाणात आहे.
फांद्याची संख्या आणि विशेष म्हणजे रोगमुक्त प्लॉट आहे, एकही कुठे
याचा हरभरा रोग नाही कोणता, आळ्या नाही, काही नाही काही नाही.
नाही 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 आणि मर तर बिलकुल नाही,
हा आणि एक तर ते आपल्या हरभऱ्यासारखा उधळत नाही, वाळून जात नाही, काय नाही काय नाही.
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही. पहा कुठेही पहा, तुम्हाला झाड दिसायला कुठेतरी एकही झाड नाही.
एखादं झाड एकच झाड नाही याच्यात उडून जात.
त्याही प्लॉटला पाहिलं ही नवीन व्हरायटी आहे, मागच्या वर्षी दिली ती आपण सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस सुपर, तिला पण मर नाही, हिला पण मर नाही.
हा तिला नाही, निला नाही.
अशा प्रकारे आता दोन व्हरायटी आपल्याला पुढच्या वर्षी.
आम्ही पण पेरला नाही हरभरा, एक नंबर येऊन आहे.
हां, हे आपला तुम्हाला दहा चौवेचाळीस दिला, दहा चौवेचाळीस हे नाही, हे याच वर्षी तयार होणार आहे, अजून याला नावही दिलं नाही.
ते गेल्या वर्षी दिलं तिला सांग. हो दहा चौदा हे या वर्षी डिप्लोमा. हां एक नंबर व्हेरायटी.
तर आता पाहू आता यावर्षी, ठीक आहे.
हां ठीक आहे, चालतं.